नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी लक्ष्मी VICHAR VARTUL YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांना स्वराज्य स्थापनेसाठी शक्ती आणि प्रेरणा देणारी आई तुळजाभवानीविषयी कहाणी आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. देवी तुळजाभवानीचे मंदिर धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथे आहे. असे मानले जाते की 12व्या शतकात कदंब महामंडलेश्वराने या मंदिराची उभारणी केली होती. या मंदिराचे बरेच बांधकाम हेमाडपंथी आहे. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराचे नाव राजेशाहू प्रवेशद्वार असे आहे. मंदिराआत प्रवेश करताच भव्य अशी हेमाडपंथी मंदिराची रचना दिसून येते. आतमध्ये प्रवेश केल्यावर उजव्या सोंडेचे सिद्धिविनायकाचे मंदिर आहे. तुळजापुरात आई तुळजाभवानी मंदिराबरोबर घाटशिळा मंदिर, काळभैरव मंदिर इत्यादी मंदिरे आहेत. पौराणिक कथेत असे मानले जाते की कृतयुगात कदंब ऋषी होऊन गेले. त्यांची पत्नी अनुभूती फार सुंदर होती. या जोडप्याला एक बाळ होतं, परंतु या जोडप्यांचा संसार फार दिवस चालला नाही, कारण कदंब ऋषी ऐन तारुण्यातच स्वर्गवासी झाले. त्यावेळी देवी अनुभूती सती जाणार होती, परंतु एका साधूंच्या सांगण्यावरून लहान बाळाचा विचार करून सती जाण्याचा विचार बदलला. एकदा अनुभूती या मेरू पर्वतावरील मंदाकिनी नदीकाठी तपश्चर्येस बसलेली असताना कुकुरदैत्याने त्यांच्या सौंदर्याला मोहित होऊन तिची तपश्चर्या भंग केली. त्यावेळी देवी अनुभूतीने कुकुरदैत्यापासून आपला बचाव करण्यासाठी आई तुळजाभवानीकडे मदतीची हाक दिली. देवी तुळजाभवानी अनुभूतीच्या हाकेला त्वरित धावून आली आणि कुकुरदैत्यांचा वध केला. त्रेतायुगात प्रभू श्रीरामासाठी आणि द्वापार युगात धर्मराज युधिष्ठिरासाठी, कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी यांच्या कल्याणासाठी आई तुळजाभवानी आली. भक्तांच्या हाकेला त्वरित धावून येणारी म्हणून त्वरिता हे नाव प्रसिद्ध झाले. या त्वरिता नावावरून तुळजापूर या ठिकाणाला हे नाव पडले. तर मित्रांनो, तुम्ही कधी तुळजापूरला गेलात का? मंदिर परिसराचा वातावरण अतिशय प्रसन्न आणि भक्तिमय आहे. पूर्णपणे मनोभावनेने जर तुम्ही या दर्शनाला गेलात तर आई तुळजाभवानी नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करेल. फक्त तुमची भक्ती स्वच्छ अंतःकरणातून असली पाहिजे. तर मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि VICHAR VARTUL चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.